निकाल पंचांनी ज्या पद्धतीने दिला त्या पद्धतीने या ठिकाणी घोषित केला जातो.
आजच्या मैदानामध्ये फायनल साठी आठ गाड्या पात्र झाल्या. त्या आठ गाड्यापैकी या ठिकाणी तीन गाड्या या ठिकाणी फॉल झाल्या, त्या उत्तेजनार्थ बक्षीसासाठी पात्र झाल्या. त्या तीन गाड्या याप्रमाणे: तास क्रमांक आठ मधून पाहिली गाडी शुभम शेठ ठाकूर भेंडगाव उडान निष्ठा प्रसन्न आधारकी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिले शुभम शेठ ठाकूर बेनकर उरण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे आणि सुनील नाना मांगडे मांगडेवाडी कात्रजकरांचा पब्लिक पब्लिकचं गिटार वजीर पळाला आणि त्याच्यासोबत माधव मुलीकरांचा शिकरा पळाला. शिकरा आणि वजीरची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केली दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
दुसरी गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली. तास क्रमांक सात मधून पाहिली गाडी भैरव प्रसन्न प्रमोद पवार तात्या सोनके ही गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रमोद तात्या पवार सोनकेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. गुंडाभाऊ पवार नांदूर देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय भगवान शेठ मंगळा पवार छावा ग्रुप पाले बुद्रुक यांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत बाळा ग्रुप खांडस प्रमोद शेठ आटोळे आणि श्रेयस आटोळे खांडसकरांचा बाळ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर आणि बाळ्याची छोट्या ड्रायव्हर मारेगावकरांनी ते आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र.
तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली. गाडी तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी कुलस्वामी ज्योतिबा प्रसन्न स्वयंकलम पुसेगाव ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकर जगताप जालना, विनोद मोरे वडूज, प्रतिदारे खटाव आणि अमोल जाधव यांचा लक्षात चाळीस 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 पळाला आणि त्याच्यासोबत रुपेश शेठ, सोमा फौजी, योगेश शेठ आणि स्वप्नील जाधव पुसेगाव यांचा लक्षा पळाला. लक्षा लक्षाची सुंदर अशी गाडी आजच्या या समर्थ वाघदेव महाराज रथोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या महाराष्ट्र केसरी वाठारकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी केली प्रतीक ड्रायव्हर खटावकरांनी.
आज सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. अतिशय पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी पहिलवान चैतन्य जाधव आदरकी खुर्द या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान चैतन्य जाधव आदरकी खुर्द आणि खंडू मध्ये कापडगाव यांचा शंकर पाहिला आणि तिच्यासोबत विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव, मामाबाजी जुगलबंदी शिवदत्त चिलेवाडी आणि शारदा पाटील पुणेकरांचा चिक्या पाहिला. चिक्या आणि शंकरची सुंदर अशी गाडी श्री समर्थ वाघदेव महाराज यांच्या एकोणनव्वदाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चिक्या आणि शंकर सुंदर अशी गाडी पळवली गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा चौथा क्रमांक पटकावला. चार नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा मधून पाहिली गाडी मोर्या प्रसन्न विशाल शेठ जगताप करावागस मागणी जाते या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री मोर्या प्रसन्न विशाल शेठ जगताप अहिल्या गार्डन खरावागत यांच्या नावावरती
आपल्या गाडीने केलं
काय केलं?
नशीब आजमावलं.
गुलाल सगळा लावला राव, काही
माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया असे आणि बोपा भैया पटेल आदिरा सागर मधने
हिथं नाव आहे तिचं
फक्त सगळं पकडून झाल्यावर वाट असं पकडून रनिंग आपल्या गाडीने
लेंगरेकरांचा जलवा पळाला आणि त्याच्यासोबत Shiva fans club Chhatrapati Sambhajinagar express Bhavani पळाला.
Chachegaon ना
भवानी आणि जलवा आजच्या या श्री समर्थ वाघदेव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी मरीमाता प्रसन्न कारभार प्रसन्न डॉक्टर संदीप कुंडाळकर लोणार या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मणिमाता प्रसन्न सरपंच गणपत शिंदे कुंडलकर आणि डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंद यांचा रायफल पळाला आणि त्याच्यासोबत शिवाजी शेठ राठोड छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पळाला.
दोन्ही नाव पुकारतात हो.
लखन आणि रायफल आजच्या श्री समर्थ वाघदेव महाराज पुण्यतिथी निमित्त आयोजित महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले राहुल ड्रायव्हर जालनेकरांनी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाले. पारंपरिक मैदान. या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पाहिली गाडी श्री गणेश प्रसन्न कुणा शिवणकर खर्शी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खर्शी, संदीप शेठ तोडकर कुडाळ, सुजित शिवणकर खर्शी आणि प्रदीप चव्हाण मरडीकरांची रायफल पळाली आणि त्याच्यासोबत चिरंजीव मल्हार अमोल जाधव आणि विजय कबुले शिरवळ यांचा संग्राम पळाला. संग्राम आणि रायफल आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
समर्थ वाघदेव महाराज रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं एक पारंपरिक मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता ते एक नंबरचे मानकरी चिकोचे चापते आणि अन्वी फडतरे वजीर ग्रुप फडतरवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशा दोन्ही गाड्या सेमी फायनल चार मध्ये सामन्यात उतरल्या. त्यामध्ये अन्वी विकास सेवारे, गौरी चांदे, कुमारी साई रुपेश माने, Santosh Shankar fans club, Sultan Shankar fans club Karad Malkapur यांचा शंकर पळाला आणि त्याच्यासोबत बबलू भैया चचेगावकरांचा बादल पळाला. ही एक गाडी फायनल साठी पात्र झाली आणि दुसरी गाडी फलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री भुईंज यांचा शंभू आणि रिद्धी सिद्धी मोरगाव भगवान शेठ लवटे मोरगावकरांचा हरण्या ही दुसरी गाडी यांच्यात संगनमत झालं आणि एक गाडी फायनल साठी पात्र झाली. ती गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाली. फलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री भुईंजकरांचा गाडीला पाहिला शंभू आणि बबलू भैया चचेगाव, भैरवनाथ प्रसन्न बबलू भैया चचेगाव यांचा बादल. सुंदर अशी गाडी श्री समर्थ वाघदेव महाराज यांच्या एकोणनव्वदाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित महाराष्ट्र केसरी वाठारकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी एकूण चार बैलगाडी बादल, शंभू, शंकर आणि मोरगावकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी अतुल ड्रायव्हर रानवलीकरांनी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केली.